जय श्री राम.
जग पडले मग अडले कुठे मज शिवाय, जन पळभर म्हणतील हाय हाय. तेव्हा मृत्यूनंतर लोक क्षणभर हाय हाय म्हणतात, दुःख संवेदना व्यक्त करतात, पण मृत्यूनंतर माणसाचं काय होतं, तो कीर्तिरूपे उरतो का, हा फार महत्वाचा प्रश्न आहे. दुर्दैवानं त्या त्या प्रांतात काम करणाऱ्या माणसाचं सुद्धा आज नाव राहत नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मी अनेक साहित्यिक बघितले, अनेक कलावंत, अनेक शास्त्रज्ञ बघितले, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं नाव राहत नाही. पण असा एकमेव माणूस भेटला माधव आटकोरे की आपल्या कार्यातून सर्वसामान्य माणसालाही कीर्ती रूपानं उरावं असं सुंदर काम माधव आटकोरे करू लागलेलं आहे. म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. साधारणतः 5-6 वर्षापूर्वी त्यांचा फोन आला आणि ते समीक्षण लिहा, मी समीक्षण दिलं, या नव्या नवीन आवृत्तीमध्ये त्यांनी छापलेलं आहे.
जय श्री राम.
सगळ्यांना एक माझी नम्र विनंती आहे, 10:30 वाजता या सभागृहामध्ये मी, बापू दासरी आणि काही मान्यवर आले होते. 10:30ला वेळ झाली होती, बाकी कोणीही आले नव्हते आणि बरोबर 10:30 वाजता कलेक्टर साहेब इथं आले आणि तो तिथं खुर्च्याही मांडलेल्या नव्हत्या, सभागृह सगळं तयार नव्हतं आणि लगेच ते म्हणाले, आज तयारी झाली नाही का, वेळ तर झालेली आहे. तेव्हा याचा अर्थ असा आहे की एकटा माधव आटकोरे काही करू शकणार नाही, आपण सगळेजण त्याच्या पाठीशी उभे राहिलो तर मग काय करू शकतो. त्यांनी आता मनोगतामध्ये सांगितलंय की आतापर्यंत बरेच जिल्हाधिकारी आले गेले, पण फार गांभीर्याने या विषयाकडे बघितलं नाही. पण आदरणीय गंगाधर पटणे साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना त्याची जाणीव करून दिली या विषयाचं गांभीर्य आणि सांगितलं की हे सगळं झालं पाहिजे.
जय श्री राम.
आणि कलेक्टर साहेबांनी मान्य केलं, यायचं मान्य केलं. त्यांचं शेड्यूल खूप बिझी असते. आणि इथं बसल्यावर मला पटणे साहेब म्हणाले की जिल्हाधिकारी कार्यक्रमाला यायचं मान्य केले, ते अजून आले नाहीत, मी त्यांना बोलायला जातो. त्यांना माहिती नव्हतं. मी त्यांना सांगितलं की कलेक्टर साहेब येऊन गेलेले आहेत, आपणच कमी पडलेलो आहोत. तेव्हा माझी नम्र विनंती आहे की अटकोरे साहेबांचं जे काम चाललेलं आहे पोटतिडकीनं, आणि त्या कामासाठी आपण सगळे जर जगन्नाथाचा रथ घेऊन त्याच्या पाठीमागे उभे राहिलो तर हे काम खूप मोठं होईल. मला आणि बापू दासरे यांना बेंगळुरूला एका महत्वाच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळं आम्हाला निघालो तर मी बोलणार नव्हतो, पण आदरणीय पटणे सर म्हणाले 5 मिनिटं बोलून जा. आमचे पत्रकार मित्र गोविंद मुंडकरे म्हणाले. तेव्हा आपण सगळ्यांनी आता फॉर्म भरून देणार आहोत, मी पण भरून देणार आहे. तेव्हा त्यांच्या कार्याला आपण सगळे पाठीशी राहू आणि प्रत्येक जण आपापल्या परीनं याचा प्रचार जर आपण केला तर खऱ्या अर्थानं हे काम खूप पुढे जाणार आहे आणि ही काळाची गरज आहे. मी अभिनंदन करतो आणि थांबतो.
जय श्री राम.
धन्यवाद. 2 मिनिट.
जय श्री राम.
आजच्या एक भावनेच्या कार्यक्रमामध्ये, ओतप्रोत विचार करायला लावणाऱ्या कार्यक्रमामध्ये माधव आटकोरेबद्दल मी एकच शेर सांगतो. मी उर्दूमध्ये शेर लिहिलेला आहे की जो माणूस इतरांच्या हाताला अत्तर लावत असतो त्याचे हात आपोआप सुगंधी होतात. बांटता रहा इत्र उम्र भर यूं ही, बांटता रहा इत्र उम्र भर यूं ही, पता न चला जिंदगी महक गई.
जय श्री राम.
स्वतःच जीवन पणाला लावणारा हा माणूस, आपण त्याच्यासोबत उभे राहूया. आम्ही नेहमी माधव वाटकोरे यांच्या सोबत आहोत. त्यांनी फक्त फोन करावा, असं असं पाहिजे, जे मागेल ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. धन्यवाद.
येस.
कुवत आणि क्षमतेप्रमाणे कंस.
हो.